श्री गणेशाय नमः. तर आज आहे क्लासचा दिवस 36वा आणि आज आपण बघणार आहोत की नवरा कसा ड्रॉ करायचा, ते पण स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला मी तुम्हाला काढून दाखवणार आहे, त्याचे मेजरमेंट सांगणार आहे, त्याची फिलिंग कशी करायची ते देखील सांगणार आहे आणि कसं आपण ब्राईड काढली होती त्याचप्रमाणे आपण ग्रूमचे देखील प्रत्येक पार्ट सेपरेटमध्ये देखील पाहणार आहोत. सो व्हिडिओ तर चालू झालाच आहे. आता सुरुवातीला मेजरमेंट तुम्ही लिहून घ्यावे, तसेच ग्रूम आणि ब्राईड ही कुठे काढली जावी याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. आपण जे ब्राईडचं मेजरमेंट घेतलं होतं फेसिंगचं, सेम ग्रूमचं फेसिंगचं मेजरमेंट असणार आहे. ते म्हणजे हाफ सेंटीमीटरमध्ये किंवा हाफ सेंटीमीटरपेक्षाही कमी साईजमध्ये जर तुम्हाला ग्रूमचा फक्त आणि फक्त फेस काढता आला तर अतिउत्तम आहे आणि तो त्याच प्रमाणात आणि त्याच मेजरमेंटमध्ये काढला जावा, अन्यथा फारच ग्रूम आणि ब्राईडचे फेसेस हे मोठे होतील. त्यानंतर आता लगेचच मी तुम्हाला फेसमध्ये काहीच आपल्याला काढायचं नाही आहे, फक्त आईज ड्रॉ करायच्या आहेत. आता आईजमध्ये 3 लाईन काढून एक डॉट, बट मी हे सेपरेट शिकवणार आहे की ते कसं काढलं गेलं पाहिजे. जो फेटा आपण काढला आहे तो फेटा देखील कसा काढायचा, फेस देखील कसा काढायचा डिटेलिंगमध्ये बघा, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आता फिलिंग कशी करायची, तर सेराची जी फिलिंग असेल ती आपण डार्कच करणार आहोत. मेजरमेंटमध्ये आत्ता तुम्ही बघू शकता की फक्त फेस काढलेला आहे आणि कमरेपर्यंतचा भाग मी इथे ड्रॉ केलेला आहे. जसा मी अर्ध्या सेंटीमीटरमध्ये फेस ड्रॉ केलेला आहे त्याच अर्ध्या सेंटीमीटरमध्ये कमरेपर्यंतचा भाग आपल्याला, म्हणजे नेकपासून ते कमरेपर्यंतचा भाग आपल्याला, मानेपासून ते कमरेपर्यंतचा भाग आपल्याला काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक सिंगल हँड देखील असणार आहे. ते काढल्यानंतर मी इकडे ओढणी काढून घेतलेली आहे. ती ओढणी तुमची ठरेल की तुमच्या कुर्त्याची साईज किंवा कुर्त्याची हाईट किती असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर काढलेला हात मी बोल्ड केला आणि जो आतमध्ये जो काय म्हणतात कुर्ता होता त्या कुर्त्याला मी दची डिझाईन ड्रॉ केलेली आहे आणि ओढणीला देखील मी लाईट स्कॅलपची डिझाईन ड्रॉ केलेली आहे आणि हँड जो आहे तो डार्क केलेला आहे. यामध्ये काय झालं की लाईट, डार्क आणि लाईट हे कॉम्बिनेशन जे आहे ते आपण मेंटेन केलेलं आहे. आता इथपर्यंत काढून झाल्या झाल्या लगेच तुम्हाला फिलिंग देखील करायची आहे, जशी मी केली आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर रिमेनिंग बॉडी म्हणजे जसं की जो शेला आहे तो शेला काढून घ्यायचा आहे. त्या शेल्यानंतर हातामध्ये एक वरमाळा दाखवलेली आहे, ती वरमाळा देखील ह्याच पद्धतीने काढायची. त्यामध्ये 3-3 लाईन देऊन खाली एक गोंडा दाखवायचा आहे आणि पुढे कुर्त्यामध्ये दळची डिझाईन ही कंटिन्यू करायची आहे. आता दळची डिझाईन येत नाही, शेल्याच्या आतील डिझाईन किंवा ओढणीच्या आतील डिझाईन येत नाही तर काय करावे, वरमाला येत नाही तर काय करावे, या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. इवन ती प्रत्येक गोष्ट मी डिटेलिंगमध्ये जाऊन सेपरेट शिकवणार आहे. तर ह्या पद्धतीने मी कुर्त्यामध्ये दळची डिझाईन काढलेली आहे. आता दळची डिझाईन काढायची का की दुसरी काढली तर नाही चालणार का, दळची डिझाईन आम्हाला जमत नाही, जर अशी बरेच सारे क्वेश्चन्स असतील तर घाबरू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीने कुर्त्यामधील किंवा ओढणीमधील डिझाईन जी आहे ती तुम्ही स्वतः क्रिएट करू शकता. फक्त सांगण्यामागचा पर्पज एकच आहे, हेतू एकच आहे की सगळ्या गोष्टी फार जवळजवळ आहेत, जसं की कुर्ता, ओढणी, शेला, वरमाला आणि हातसुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टी मिक्स होता कामा नये, त्यासाठी इकडे डार्क आणि लाईटचं कॉम्बिनेशन तुम्हाला मेंटेन करायचं आहे. आता जर आपण पूर्ण कुर्ता बोल्ड करू शकत होतो आणि शेला आणि ओढणी ह्या दोघांमध्ये आपण लाईट डिझाईन आणि हातामध्ये पण लाईट डिझाईन करू शकत होतो, बट मी तसं केलं नाही आहे. मी जो जास्त पार्ट होता त्यालामध्ये दळची डिझाईन आणि जो कमी पार्ट आहे त्याच्यामध्ये मी बोल्ड केलेला आहे. शेला ह्याच पद्धतीने तुम्ही डिझाईन करावा तर तो फार सुंदर दिसतो. ओढणी तुम्ही देखील ह्याच पद्धतीने डिझाईन केली तरी चालेल, फक्त कुर्त्याच्या आतील डिझाईन तुम्ही चेंज करू शकता. हातामध्ये देखील जास्त कॉम्प्लिकेटेड डिझाईन, अवघड डिझाईन टाकू नका, कारण की स्पेस खूपच लहान आहे. त्यामुळे शक्यतो करून जास्तीत जास्त डार्क काढण्याकडे तुमचा कल असला पाहिजे. आता आपण बघणार आहोत की शूज कसे काढायचे आणि लेग्स. तर लेग्स काढताना असा एक त्रिकोण घ्यायचा आहे तुम्हाला. आता फेटा झाला, शेरवानी झाली, शेरवानीमध्ये शेला झाला, ठीक आहे. तर आता पायजमा, तर पायजमा सरळ दाखवण्याऐवजी जर तुम्ही चुडीदार पायजमा दाखवताय, शेडिंग करताना तुम्हाला थोडंसं काढून घेतलेल्या बॉर्डर लाईनच्या पुढे जाऊन स्टॉप करायचा आहे, जेणेकरून ज्या चुन्या आहेत त्या व्यवस्थितपणे दिसतील. आणि ही शूज आपण डायरेक्टली बोल्ड करू शकतो, त्याच्यामध्ये डिझाईन काढायची गरज नाही. तर ह्या पद्धतीने कंप्लीट असा ग्रूम आपला रेडी झालेला आहे. तर चला तर बघूया की फेस कसा ड्रॉ करायचा. सुरुवातीला तुम्हाला फोरहेडसाठी एक व्हर्टिकल लाईन, नोजसाठी 8 उलटा 8 काढायचा आहे, त्यानंतर एक स्माइली आणि त्यानंतर एक चीन. बघा आता अर्ध्या सेंटीमीटरपेक्षाही कमी साईजमध्ये मी फेस काढून दाखवलेला आहे.
त्यानंतर आईज कसे काढायचे, आईजमध्ये काय काय येणार तर ॲब्रो येणार, एक लीड लाईन येणार आणि एक I line येणार आणि आय लाईनमध्ये डॉट. आता या तिघांपैकी तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला हवे तसे आईज दाखवू शकता, समोर बघताना किंवा खाली बघताना. हात ड्रॉ करताना हाताच्या वेगवेगळ्या पद्धती मी इथे दाखवते आणि अशा वेगवेगळ्या पद्धतींमधून तुम्ही हा हात इझिली ड्रॉ करू शकता. त्यानंतर आर्म म्हणजे शोल्डरपासून ते मनगटापर्यंतचा हा असा हात बघा किती सोप्या पद्धतीमध्ये व्ही काढायचा आणि त्याला ड्युअल करून त्याच्या पुढे एक 4 to 5 fingers design करायचे. आता मी डोळा पण काढलेला आहे फेसच्या आतमध्ये आणि चेहरा कसा काढायचा तर जो पाण्याचा थेंब असतो ड्रॉप, तो ड्रॉप शेपमध्ये तुम्हाला ड्युअल ड्रॉप शेप ड्रॉ करायचा आहे, जेणेकरून आपण बोल्ड केल्यानंतर कोणतेही दोन पार्ट्स एकमेकांमध्ये मर्ज होणार नाही ह्या पद्धतीने. जर ड्युअल लाईन नाही काढायची तर अशा सिंगल लाईनमध्ये देखील तुम्ही फेटा ड्रॉ करू शकता. वरमाला कशी ड्रॉ करायची तर वरमाला ड्रॉ करताना सिंगल एक कॅप्सूल शेप काढून त्याच्यामध्ये 3 ते 4 लाईन काही समांतर अंतरावरती कंटिन्यू ड्रॉ करायच्या आहेत. त्याखाली एक गोंडा आणि 3 डॉट अशा सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही वरमाला डिझाईन करू शकता. लेग्स डिझाईन करताना व्ही शेप घ्यायचा आहे आणि बूट्स किंवा शूज जे आहेत ते ह्या पद्धतीने ड्रॉ करायचे आहेत. आता बघूयात डिझाईन कशी ड्रॉ करायची. तर द काढायचा आहे, द नंतर एक उलटा द. आता मल्टिपल टाईप्समध्ये म्हणजे खूप साऱ्या एक लाईन जर तुम्हाला ड्रॉ करायची असेल तर अशी एक सरळ आणि उलटी लाईन तुम्हाला ड्रॉ करायची आहे, पण दोन लाईनमधला डिस्टन्स हा समान असला पाहिजे प्रत्येक ठिकाणी, तरच तुमचे जे द आहेत ते परफेक्ट येणार. दहावी डिझाईन इझी आहे, एक मिनी फ्लोरल काढलेला आहे. आता बॉर्डर लाईन, की ही बॉर्डर लाईन आपल्या येत्या ह्या 40 दिवसांच्या क्लासेसमध्ये सुरुवातीलाच झाली होती. एम पेटल किंवा डब्ल्यू पेटलची बॉर्डर लाईन तुम्ही इथे इझिली डिझाईन करू शकता. तर आत्ताचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास सबस्क्राईब करा. Do not forget to like.